पंचशील बुद्ध विहार अयोध्यानगर वडगाव कोल्हाटी येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती वैशाख पौर्णिमा मोठ्या थाटामध्ये साजरी करण्यात आली. पंचशील बुद्ध विहार परिसरामध्ये मोठ्या आनंदा उत्साहामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणजेच वैशाख पौर्णिमा या ठिकाणी साजरी होत आहे. आपल्या पंचशील बुद्ध विहाराचे अध्यक्ष आयुष्यमान विजयजी बागुलसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या देखरेखीखाली आपल्या पंचशील बुद्ध विहारामध्ये भोजनदान व सर्व कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर ते त्यांच्याकडून आपण आज ऐकून घेऊ की पंचशील बुद्ध विहाराच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी कशा प्रकारे केलेली आहे.
आज वैशाखी पौर्णिमा, गौतम बुद्धाचा जन्मदिवस आहे. आज आम्ही एक महिन्यापासून ह्या बुद्ध पौर्णिमेच्या तयारीला होतो. एक महिन्यापासून आम्ही ही तयारी चालू ठेवली होती. आज पौर्णिमा असल्यामुळे आज भोजनदानाचा कार्यक्रम ठेवला आणि सकाळी बुद्धवंदना झाली. नंतर आम्ही 4 वाजेला भोजनदानाचा कार्यक्रम ठेवून आज आमचे 600 ते 700 लोक जेव घालतोय. भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही या पद्धतीने ठेवला. आतापर्यंत आमचा सगळा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. आम्ही आता बी संध्याकाळपर्यंत सगळ्या लोकांना भोजनदानाची पूर्तता करणार आहोत. आमचा सर्व कार्यक्रम शांततेत आणि कुठं काही गालबोट न लागता या पद्धतीमध्ये आम्ही साजरा करतोय. हा प्रत्येक वर्षी आम्ही साजरा करतो.
त्याचबरोबर आपल्या पंचशील बुद्ध विहाराचे कोषाध्यक्ष आदरणीय कैलासजी जाधव साहेब, त्याचबरोबर ते समता सैनिक दलामध्ये सक्रिय काम करत असतात. त्यांचं या ठिकाणी आजच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त त्यांचंही या ठिकाणी मनोगत आपण ऐकूया.
जय भीम, नमो बुद्धाय. आज वैशाखी पौर्णिमा असल्यामुळे आज आम्ही पंचशील बुद्ध विहार या कार्यक्रमात भोजनदानाचा व्यवस्था करत असताना आमचे विहाराचे अध्यक्ष आणि आमचे सर्व विहाराचा परिवार, मित्रमंडळ सहकार्य करून सर्वांनी मिळून उत्सव आणि कार्यक्रमाचे नियोजन करून भोजनदान देत आहोत. तरी मी आज कमीत कमी 700 ते 800 लोकांना भोजनदान दरवर्षी देतो बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी. तरी लोक कोणताही गालबोट न लावता कार्यक्रम पूर्ण यशस्वी पार होतो आमचा. जय भीम.
जय. आज आपल्या परिसरामध्ये मोठ्या आनंद उत्सवामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, त्याचबरोबर पंचशील बुद्धविहार कमिटी मोठ्या उत्साहाने, त्याचबरोबर संपूर्ण भीम सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर मी आपले आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बबनभाई बनसोडे यांना विनंती करतो, त्यांनी देखील या कार्यक्रमामध्ये सहभाग त्यांचा फार मोलाचा आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली फार मोठ्या आनंदा उत्सवामध्ये जयंती साजरी केली. बबनभाई बनसोडे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, त्यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, सर्वांना जय भीम.
एप्रिल आम्ही आजच्या चांगल्याच पद्धतीने साजरी केली. बघा, त्याच पद्धतीने आम्ही बुद्ध पौर्णिमा सुद्धा साजरी केली.
च्या जयंती अध्यक्ष साहेब या ठिकाणी बोलत नाही, पण ते कृतीने कार्यक्रम करत असतात. त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांच्या सर्व टीम आणि जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या गेल्या एका महिन्यापासून या ठिकाणी कार्यक्रम करतात.
आज बुद्ध पौर्णिमा आपल्या विहारामधल्या सर्वच उपासक उपासिकांनी या बुद्ध पौर्णिमेला खूप प्रतिसाद दिला. सकाळपासूनच सर्वांनी खूप परिश्रम घेतले, त्यामुळेच आज ही बुद्ध पौर्णिमा खूप आनंदाने आपण साजरा करत आहोत. तर पंचशील बुद्ध विहार वडगाव कोल्हाटी येथे साजरा करण्यात येणाऱ्या वैशाख पौर्णिमा अर्थात बुद्ध पौर्णिमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्धांना पुष्प वाहून झाली. इथे उपस्थित अध्यक्ष, उपाध्यक्ष, कमिटी मेंबर, उपासक, उपासिका, बालक, बालिका सर्वांनी सामूहिक वंदना घेतल्या. त्यानंतर सर्वांना सामूहिक धीरदान करण्यात आले आणि अशा प्रकारे पंचशील बुद्ध विहार वडगाव कोल्हाटी येथे बुद्ध पौर्णिमा साजरा करण्यात आली.
त्यानंतर बबन, आमचे अध्यक्ष बागुल साहेब, हा छोटासा प्रोग्राम असताना यांनी ते दरवर्षी मोठा मोठा करण्याची जी प्रवृत्ती आखलेली आहे, तद्वतच जे आमचे जे गल्लीतले मित्रमंडळ आणि पंचशील बुद्ध विहाराचे जेवढेही कार्यकर्ते ते अनेक अनेक पद्धतीचे प्रोग्राम राबवत असतात. असेच प्रोग्राम आम्ही अनेक दिवसापासून राबवतो, पण आता यानंतर आम्ही वेगवेगळे प्रोग्राम करण्याची योजना आहे आणि बागुल साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा दरवर्षी जयंतीपासून बुद्ध पौर्णिमापर्यंतचा कार्यक्रम असाच वाढत जावो हीच सदिच्छा बाळगतो. जय भीम, जय बुद्ध.
त्रिभुवन या ठिकाणी आमचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांचं या ठिकाणी मनोगत झालेले. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष आदरणीय आमचे दुशिंग साहेब यांना विनंती आहे की त्यांनी आजच्या कार्यक्रमानिमित्त काहीतरी दोन शब्द सांगावं. सर्वांना शुभेच्छा द्या साहेब.
बौद्ध पौर्णिमा निमित्त सर्व जनतेस शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
आपल्या पंचशील बुद्ध विहाराचे कट्टर भीम सैनिक आदरणीय आमचे रणजित भाऊ गवळी, त्याचबरोबर आपल्या जयंती उत्सव समितीचे ज्येष्ठ भीम सैनिक आमचे अमोल भाऊ जिने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी 2025 ची जयंती उत्सव समिती फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली आणि त्याचबरोबर आज आपण बुद्ध पौर्णिमेनिमित्त त्यांनी गेल्या एक महिन्यापासून कष्ट उपसलेले आहेत. त्यांच्या कष्टाला आज फळ आहे. पाहताय तुम्ही या ठिकाणी संपूर्ण समाज या ठिकाणी भोजनासाठी आलेला आहे. सर्वांनी जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी फार मोठ्या कष्टाने या ठिकाणी कार्यक्रम आखला. सर्वांना आनंदाचा या ठिकाणी उत्सव आहे. आमचे रणजित भाऊ गवळी त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त समाज बांधवास काय उपदेश देतील.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. 2025 14 एप्रिल त्यानिमित्त विविध कार्यक्रम घेतले. तसेच बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपण जेवणाचा कार्यक्रम, तसंच सकाळी खीरदान, हे दोन्ही कार्यक्रम केलेले आहे. आणि याच्यानंतर लगेच संध्याकाळी 8 वाजता भजनाचा बी कार्यक्रम आहे. माधवराव वाघमारे संच यांचा भजनी मंडळीचा कार्यक्रम आहे. सर्वांना जय भीम.
रणजित भाऊनी कार्यक्रमाची चांगल्या प्रकारे रूपरेषा आखलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
पंचशील बुद्ध विहार वडगाव कोल्हाटी या ठिकाणी गेल्या एका महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी झाली. त्या जयंतीमध्ये मोलाचं काम असं आमचे आदरणीय धम्मबंधू रोहित भाऊ कोले यांच्या मार्गदर्शनाखाली, देखरेखीखाली कमीत कमी 40 मुली मुलांचा लेझिम पथकाचा संच या ठिकाणी झाला. त्यांनी संपूर्ण जयंतीमध्ये लेझिम पथक या ठिकाणी सादरीकरण केलं. त्याबद्दल आमच्या या ठिकाणी रोहित भाऊ जयंतीनिमित्त दोन शब्द बोलतील आणि त्याचबरोबर आज बुद्ध पौर्णिमा आहे, त्याबद्दलही सर्व समाजाला शुभेच्छा देतील अशी त्यांना मी विनंती करतो.
जय भीम, नमो बुद्धाय. दरवर्षीप्रमाणे आपण पंचशील बुद्ध विहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांची 134वी जयंती ही थाटामाटाने मोठ्या उत्साहाने साजरी करतो. या वर्षी देखील आपण बाबासाहेबांची जयंती ही मोठ्या थाटाने उत्सवाने साजरी केली. त्यामध्ये आम्ही ढोल पथक, लेझिम पथक आणि डीजे लावून व्यवस्थितरित्या अशी शांततापूर्व मिरवणूक काढली. त्यानंतर आज 12 मे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती. त्यानिमित्ताने आपण पंचशील बुद्ध विहारामध्ये दरवर्षी एक छोटा ना मोठा कोणता ना कोणता ना कार्यक्रम घेत असतो. त्या निमित्ताने आपण ह्या वर्षी देखील अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळे धन्यवाद.
लेझिम पथकाचे कोच सर्व मुलांना लेझिम शिकून त्यांना योग्य ते मार्गाने घेऊन या ठिकाणी स्वतः काम करून कामाची थकान न जाणवता सर्व बांधवांना या ठिकाणी मुलांना लेझिम शिकवतात. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. आज आपल्या पंचशील बुद्धविहार वडगाव कोल्हाटी अयोध्यानगर या ठिकाणी बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पंचशील बुद्ध विहारामधले आदरणीय आमचे पंचशील बुद्ध विहाराचे सन्माननीय सदस्य संजयजी कोले साहेब, त्याचबरोबर आमचे भीमसैनिक, समता सैनिक या ठिकाणी सुनीलजी आरक साहेब आजच्या दिनानिमित्त, पौर्णिमेनिमित्त आपल्याला दोन शब्द सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम. आणि 14 एप्रिलच्या 14 एप्रिलपासून सतत 15-20 दिवसापासून तयारी चालू आहे. अवघ्या रात्रंदिवस भीम सैनिक झटत आहेत. तरी बुद्ध पौर्णिमाच्या सर्व पंचशील बुद्ध विहार आणि अयोध्यानगर रहिवासी यांना सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा.
सुनीलजी आरक साहेबांनी संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा या 2 मिनिटांमध्ये आपल्याला सांगितला. त्याचबरोबर आमचे धम्मबंधू, धम्मोपासक आदरणीय संजयजी कोल्हे साहेब यांना तर त्यांनी या ठिकाणी सांगावं पंचशील बुद्ध विहाराच्या माध्यमातून.
भीम, आपली भीम जयंती झाली, त्याच्यापासून बरंच परिश्रम घेतले सगळ्या माणसांनी. ते का ते कार्यक्रम झाल्यानंतर आता बौद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम, सर्वांनी जेवणाचा कार्यक्रम ठेवला मंडळाच्या मार्फत. कमिटी जे नवीन वर्षाच्या समिती होती, त्या समितीनं सगळ्यांसाठी जेवणाची सोय केली. सर्व काही कार्यक्रम व्यवस्थित झाला. तर पौर्णिमा
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्या पंचशील बुद्धविहार अयोध्यानगर वडगाव कोल्हाटी येथे मोठ्या थाटामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणजेच वैशाख पौर्णिमा, त्याचबरोबर बुद्ध जयंती या मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. या ठिकाणी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. त्या अनुषंगाने आमच्या पंचशील बुद्धविहाराचे अध्यक्ष पण या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे खजिनदार या ठिकाणी आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या जयंतीनिमित्त समाजास थोडासा संदेश द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी आपण डॉक्टर आज 14 एप्रिल झाली, त्यानंतर आपण बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहोत 2025. त्यानिमित्ताने आपण इथं भोजनदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण इथं सर्वांच्या मदतीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जी आपली 14 एप्रिलची राहिलेली वर्गणी होती, त्यामधूनच आपण हा कार्यक्रम इथं दरवर्षी पार पाडतो. अजून पण काही सांगायचं? अध्यक्ष.
जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा निमित्त आज आपल्या इथं भोजनदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व लोकांना 600 ते 700 लोकांना आपण भोजनदानाचा कार्यक्रमाची व्यवस्था केली होती. माझी सर्व टीम पंचशील बुद्ध विहाराची, सर्व विहारामधले माझे मित्रमंडळ यांनी मला पूर्णपणे सहकार्य करून कार्यक्रम यशस्वी पाडला. त्याबद्दल मी सर्व माझ्या एरियातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या यांचा मी आभारी आहे. असेच सहकार्य करून असाच कार्यक्रमाला यांनी साथ द्यावं. असाच कार्यक्रम आम्ही याच्या पुढे बी याच्यापेक्षा जास्त वाढायचा प्रयत्न करू. एवढं. जय भीम.
सर्वप्रथम सर्व उपासक व उपासिकांना आज वैशाखी पौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्या पंचशील बुद्ध विहार येथे पंचशील बुद्ध विहाराचे अध्यक्ष विजय बागुल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षी आपण 14 एप्रिल व बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करतो. तसेच आज पण बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपण 500-600 जनतेसाठी भोजनदानाचा कार्यक्रम ठेवला आहे व तो यशस्वीरित्या पार पडत आहे. सर्व जनतेस परत परत एकदा बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
जय भीम, नमो बुद्धाय. आज वैशाखी पौर्णिमा. आज तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म आणि त्यांना या दिवशी ज्ञानप्राप्ती आणि त्यांना या दिवशी महापरिनिर्वाण अशी तीन घटना यांना एका दिवशी झाल्या. या जे मंगलमय वातावरण, या मंगलमय वातावरणामध्ये पंचशील बुद्ध विहार आमच्या विजय बागुल अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण भोजनदानाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरी आम्ही कमीत कमी 600 ते 700 लोकांना भोजनदान सुरळीत पूर्णपणे देत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध पौर्णिमा सर्वांना परत एकदा शुभेच्छा.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेनिमित्त समाजाला शुभेच्छा देतील.
सर्वप्रथम सर्व जनतेस बुद्ध पौर्णिमा निमित्त शुभेच्छा. आज आपल्या इकडे जे कार्यक्रम झाला आहे 14 एप्रिल, त्याच्यानंतर बुद्ध पौर्णिमा, तर सर्व उपासक उपासिकांना सर्वांनी त्याचा आनंद घेतलेला आहे व भोजनदान हे आपल्या पंचशील बौद्ध विहार यांच्या कमिटी अध्यक्ष विजय बागुल यांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्व कार्यक्रम पार पाडलेला आहे. जय भीम, जय भारत.
सर्वांना जय भीम. सर्वांना वैशाखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके.
आपल्या पंचशील बुद्ध विहारामधला छोटा भीम सैनिक या ठिकाणी आजच्या पौर्णिमेनिमित्त सर्व समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे.
तर सगळ्यांना जय भीम. मी आहे तुमचा छोटा मित्र रोहन चंद्रकांत सोनवणे. तर आज आपल्या पौर्णिमाच्या वाढदिवसासाठी
या आमच्या परिसरामधल्या धम्मभगिनी आदरणीय आमच्या ताई आरकताई या ठिकाणी उपस्थित आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या जयंतीनिमित्त भोजनदान देण्यासाठी त्या सज्ज आहेत आणि सर्वांना आपल्या मधुर हाताने सर्वांना भोजनदान या ठिकाणी देत आहेत. आमच्या पंचशील बुद्ध विहाराचे कट्टर भीमसैनिक, त्याचबरोबर समता सैनिक या ठिकाणी दोघेही समता सैनिक दलामध्ये आहेत. त्यांचं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजकार्य प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये ते जाऊन करत असतात. गेल्या एक महिन्यापासून ते या ठिकाणी आपल्या जयंतीसाठी कष्ट उपसत आहेत आणि आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त देखील ते या ठिकाणी फार मोठं काम करत आहेत. आज या ठिकाणी आपल्याला आजच्या पौर्णिमे निमित्त
सर्वांना सविनय जय भीम. पंचशील बुद्ध विहाराच्या वतीने 2569व्या बौद्ध जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आमच्या आरक्ताईने या ठिकाणी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. Thank you ताई. आपल्या पंचशील बुद्ध विहारामधल्या आमच्या धम्मभगिनी जाधवताई, त्याचबरोबर आपल्या पंचशील बुद्ध विहाराचे सन्माननीय अध्यक्ष विजयजी बागुल साहेब यांच्या धम्मपत्नी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त भोजन ग्रहण करत आहेत. आमच्या ताई पण या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सुंदर असं भोजन ग्रहण करत आहेत.
पंचशील बुद्ध विहार आयदवानगर वडगाव कोल्हाटी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक बालिका सर्वांसाठी या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. भोजन ग्रहण करण्यासाठी परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उपस्थित आहेत. या आमच्या पंचशील बुद्ध विहाराच्या भगिनी आहेत, कोलेताई, काशीदेताई, त्याचबरोबर आमच्या ताई देखील या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भोजन ग्रहण करत आहेत. आज आपल्या पंचशील बुद्ध विहार परिसरामध्ये या ठिकाणी सुंदरसं असं तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती साजरी झालेली आहे. त्या निमित्ताने भोजनदान देखील या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या परिसरामधल्या आमच्या धम्मभगिनी या ठिकाणी आमच्या आदरणीय बागुलताई, सोनवणेताई, त्याचबरोबर आमच्या जाधवताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या दिनानिमित्त आज त्यांचं काय मनोगत आहे या ठिकाणी आमच्या जाधवताई सांगतील.
जेवण व्यवस्थित झालं, कार्यक्रम छान झाला आणि अजून याच्यापेक्षा बी सुंदर कार्यक्रम पार पडावा आणि संध्याकाळी थोडा गायनाचा पण कार्यक्रम व्हावा अशी आमची इच्छा आहे. पौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद ताई. जाधवताईंनी सर्व समाजाला पौर्णिमेच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. आमच्या मातोश्री, आमच्या मार्गदर्शक आदरणीय सोनवणेताईंना ती विनंती आहे की त्यांनी देखील आजच्या पौर्णिमेनिमित्त समाजाला शुभेच्छा द्यावं अशी विनंती आहे.
छान झाला कार्यक्रम, चांगला झाला, पद्धतशीर व्यवस्थित. सर्वांना पौर्णिमेच्या शुभेच्छा.
बोला ना.
आमच्या धम्मभगिनी बागुलताईंना विनंती आहे की त्यांनी आजचा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा झाला, त्यांना किती कष्ट या ठिकाणी करावे लागले, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमानिमित्त सर्व समाजाला शुभेच्छा द्यावं अशी त्यांना विनंती.
हॅलो, जय भीम सर्वांना. आज वैशाखी पौर्णिमा निमित्त सर्व म्हणजे बांधवांना, भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या बागुलताईंनी देखील या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहे. सर्व समाजाने या ठिकाणी मोठ्या आनंद उत्सवामध्ये पंचशील बुद्धविहारामध्ये भोजन ग्रहण केलेलं आहे. त्या अनुषंगाने सर्व समाज या ठिकाणी मोठ्या आनंद उत्सवामध्ये उपस्थित आहे. अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी या ठिकाणी कार्यक्रम होत राहावा अशी सर्व समाज बांधवांची आशा आहे, अपेक्षा आहे. जय भीम. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्या पंचशील बुद्धविहारामध्ये, पंचशील बुद्धविहार अयोध्यानगर वडगाव कोल्हाटी छत्रपती संभाजीनगर या पवित्र स्थळी आपण उभे आहोत. आपल्या पंचशील बुद्धविहारामध्ये आज आपण मोठ्या थाटामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये सर्व परिसरातील समाज बांधवांच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या आनंदाने सर्व समाज या ठिकाणी साजरा करत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पंचशील बुद्धविहारामध्ये गेल्या एक महिन्यापासून कार्यक्रमाची या ठिकाणी रूपरेषा चालू आहे. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी झाली. त्यानंतर आज आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. सर्व पंचशील बुद्धविहाराचे सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी तन मन धनानी मदत केली, त्याबद्दल पंचशील बुद्ध विहाराच्या माध्यमातून सर्वांचं या ठिकाणी कौतुक करण्यात येत आहे. अशा प्रकारे.